ओनली वन संजय काका. इंडिया आघाडी काहीतरी येऊन येऊन येणार आहेत हो. तीन तीन तेरा नऊ अठरा इंडिया आघाडी, दुसरं काय आहे तेव्हा?
आम्ही ठाकरेला देणार मतदान करणार. ती पळपळ वाट काढून पळून गेलेला माणूस आहे शिंदे.
दहा वर्ष झालं खासदार करून दिला, खासदारच गावाकडे आमच्या आला नाही, कवा आलाच नाही.
कवा आलेच नाही,
आता काय आम्हाला आता काँग्रेसच आवडते.
सांगलीत कोण काका येणार? आमच्या नेल नेलकरंजी तर काकाला एक नंबरचं मतदान होणार.
विशाल पाटील.
विशाल पाटील येतील, पक्ष जरी राहिले तरी येतील निवडून.
शंभर टक्के.
तरी आता आम्ही वसंतदादाची माणसं आहे, आम्हाला ते पक्षाचं काही तसं घेणं देणं राहिलं आता
नाही. बरोबर आहे, जे अपक्ष जर असले तर शंभर टक्के त्यांना मतदान होणारच आहे.
विशाल पाटील
विशाल पाटील होणार होणारच आहे, कारण हे मूळ काँग्रेसचंच गाव आहे.
अपक्ष विशाल पाटील येणार की अपक्ष उभा राहिले तर
बदल पाहिजे. पण आता हे महाविकास आघाडीचे एक उमेदवार आहेत चंद्रहार पाटील,
ते नौके आहेत, त्यांना अजून राजकारणाचा एवढा अनुभव नाही. एक वेळ फक्त जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांना काय लोकसभेचं कळणार आहे?
बरं,
कसं आहे, ही ही पार्टी ती पार्टी येऊन दमले द्या, त्यामुळे आता मतदान वंचितला.
भाजप सोडून कोणालाही मतदान करा, खरं भाजपला आम्ही करणार नाही. कशाला दहा रुपये रेट कांद्याला, कांदा शेतकरी बोंबलाय लागले की, आणि कशाला ते भाजपचा आणि संजय काकाचं गुणगान करायचं?
संजय काकांना तर मतदान द्यायचंच नाही आम्हाला.
कशा संपर्क कशाला येते ते होता तेवढं कावा तर आपलं कुणाचं तर बोकडं फेकडं असलं तेवढे येते खायला, झालं झालं संपलं बघा, यांचं एवढंच काम आहे.
तसं बी जे पीचं आहेच वातावरण.
काय सांगलीत काय होईल वाटते यावेळेला?
Congress.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant. Special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी या गावामध्ये आलेलो आहोत आणि आज आपण या गावातील जे मतदार आहेत, नागरिक आहेत, यांच्या मनात नेमकं काय आहे, यांचे मुद्दे काय, त्यांच्या मनातील खासदार कोण, या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना माफक दरात आपल्या घराची स्वप्नपूर्ती करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क नक्की साधा. त्या हेच गाव काय तुमचं?
नेलकरंजी. हो.
काय लोकसभेत काय वातावरण दिसतंय?
ओनली वन संजय काका.
ओनली वन का हो एवढा विश्वास?
अगदी निश्चित. विश्वास मोदी म्हणून विश्वास.
अच्छा अच्छा, म्हणजे मोदींच्या नावावरती तुम्ही संजय काकांना मतदान करणार.
हां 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 मोदीच.
तिथं दुसरं कोणी जरी असता उमेदवार तरी बी
हां हां मोदीच.
का मोदींवर एवढं प्रेम का?
प्रेम कमाई देशासाठी भरपूर काय केलंय ना, भरपूर काय केलंय.
बर, कुठली कुठली कामं आवडल्यात तुम्हाला?
अहो तीनशे सत्तर तुम्ही सांगा मला, आता इथं मुस्लिम बांधव सगळे खुश आहेत, तीनशे सत्तर हटवलं
बर बर,
आणि काय पाहिजे?
काय काय तीनशे सत्तर मध्ये काय माहित आहे तुम्हाला?
हो भरपूर काय माहीत आहे.
काय काय?
समान नागरिक आहेत. तिथं मुस्लिम शिवाय दुसरं कोणसुद्धा काश जम्मू काश्मीरमध्ये जमीन घेऊ शकत नव्हतं.
हां
सगळ्यांना तिथं जमीन घेऊ शकतो आपण, तिथं राहू शकतो या.
बर,
हीच तीनशे सत्तर, दुसरं काय?
अजून
पहिलं जे जम्मू काश्मीरमध्ये काय होतं आपल्याला की काश्मीरशिवाय तिथं जमीन कोणीही घेऊ शकत नव्हतं. आता तिथं आपण घेऊ शकतो, मॉल खोलू शकतो, हॉटेल्स खोलू शकतो. आणि काय पाहिजे?
अजून कुठलं काम आवडलं?
ते आवडलं. नितीन गडकरींचं रस्त्याच काम आवडलं.
रस्त्याचं काम. त्यामुळे हे विकास करते हे सरकार.
आणि विकास विकास हां विकासच करते, विकास करते.
आणि मग आता आव्हान काय वाटत नाही तुम्हाला महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचं?
इंडिया आघाडी काय ती येऊन येऊन येणार आहे तो. तीन तीन तेरा नऊ अठरा इंडिया आघाडी, दुसरं काय आहे तेव्हा?
बर,
तीन तेरा नऊ अठराच आहे यांचं. ही काय आहे सांगा?
काय आव्हान नाही त्यांचं, त्यामुळे पुन्हा एकदा भाजपच येईल वाटतंय.
काय काही सुद्धा नाहीत. अगदी निश्चित शंभर टक्के.
बागायतदार.
बर, नेलकरंजीचेच तुम्ही.
हो, नेलकरंजीच कॉप.
काय आता सांगली लोकसभेबाबत काय अंदाज वाटतोय तुम्हाला, काय होईल यंदा?
आम्ही ठाकरेला देणार मतदान करणार.
म्हणजे चंद्रहार पाटील जे आता उमेदवार आहेत ते का?
हो हो तो उमेदवार नाही. आमचं पहिल्या सुरुवातीपासून बाबर होतं, बाबर आमचं गेलं, त्याच्यामुळं शिंदे शिंदे गट ही कुठनं आला?
हा, ते आता शिंदे गटात गेले, ते महायुतीत आहे त्यांच्या.
ठाकरे गटाचाच आहे ना.
बर,
ती पळपळ वाट काढून पळून गेलेला माणूस आहे शिंदे गट. नाही, सुरुवात ठाकरे गटाचीच आहे ना.
त्यामुळे जे मूळ शिवसेना आहे त्यांच्या उमेदवाराला तुम्ही मदत करणार.
हो हो, तीच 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 आम्ही तीच धरणार, मदत करणार.
आता विशाल पाटील पण बंडाच्या तयारीत आहेत,
नाही, ती काँग्रेसचा माणूस ते पहिल्यापासून विशाल पाटील
पण तुम्ही जो शिवसेनेचा माणूस आहे त्याला मदत करणार.
करणार एकशे एक टक्का,
आणि मग काय बदल होईल वाटते तुम्हाला यंदा सांगली लोकसभेत?
शंभर टक्के होईल, शंभर टक्के.
होईल बदल? बर,
लिहून ठेवा तारीख आजची, बा तेरा तारीख आजची लिहून ठेवा, मी सांगतोय म्हणून.
काय एवढा विश्वास का वाटतोय
सांगली जिल्ह्यातला रेकॉर्ड सांगतो तुम्हाला, रेकॉर्डच आहे सांगली जिल्ह्यात शंभर टक्के.
बदल होईल यावेळेला? संजय काका काय येत नाहीत निवडून, मग
नाही, संजय काकाचं कसं झालं माहिती आहे का, पद भोगले पाच वर्षी, बघितले माणसांनी.
दहा वर्ष खासदार होते,
कसं आहे, रोज रोज जर नाश्त्याला तीच पोहे, रोज रोज जर जेवणासंग तीच भाजी असली तर माणसाला त्याचा तिटकार येतोच हो. नवीन कुठलं तर पाहिजे, बदल असावा, ते बदल करणारच लोक.
त्यामुळे लोकांचा बदल करायचा मूड आहे यावेळेला, त्यामुळे यंदा बदल होतोय.
हो, बदल मोड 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 अगदी शंभर टक्के बदल होणार सांगली जिल्ह्यापुरतं मी सांगतो, बाकीच काय आता ती मोदी लाट आहे ती काय सांगत ना असली तरी पण माणसाचं कसं राहते, ही घर कुटुंब असल्यासारखं आहे सांगली जिल्हा.
बर, मग सांगलीत लाट नाही मोदींची? बर,
मी एवढ्यापुरतं मी सांगू शकतो, पूर्ण महाराष्ट्राचं काही मी सांग
मग सांगलीत काय एवढं मोदींचा फॅक्टर चालणार नाही वाटतंय.
चालणार नाही. म्हणजे मग अजून मला वाटतं मोदी कधी सांगली जिल्ह्याला आलाच नाही ना.
कधी नाहीच, येणं जाणं नाहीच.
त्यामुळे यंदा बदल होईल वाटतंय.
बदल बदल होणार एकशे एक टक्का.
पहिला खा खासदार संजय काका होता.
मग आता पण तेच आहे ती की वाटतं.
कोणाला आपणाला काहीच माहीत नाही.
कसं आहे काम त्यांचं, आहे का?
आणि इथं कवा नेलकंची तो कवा आलेला आहे का इथं? कवा कवाच नाही आला तर.
आवाज नाही आले? काय विकास काम वगैरे आहे ते का नाही?
काहीच नाही कामं केले इथं.
काहीच नाही.
हां, साधं बघायचं सगळं इथं आलं नाही आलं तर समोरच्या काय असेल ते जनता बघेल.
मग यंदा काय? बर, मग आता परत उभा राहिले, त्यांच्या विरोधात विशाल पाटील आहेत, वसंतदादा नातू, चंद्रहार पाटील आहेत.
की दोघं बी बघतील तिकडे त्यांची ती सगळे बघतील. आम्हाला राजकारणाची काही गरज नाही आम्हाला नाही कोणाची.
बर, पण खासदारावर नाराज आहे तुम्ही?
सगळ्यावर नाराज आम्ही.
हा,
दहा वर्षाला त्याला खासदार करून दिला, कोण आला नाही.
बर,
दहा वर्ष झालं खासदार करून दिला, खासदारच गावाकडे आमच्या आला नाही, गावात आलाच नाही.
कवा आलेच नाही तिथं. बर,
आता काय आम्हाला आता काँग्रेसच आवडते.
पण आता विशाल पाटलांना तर काँग्रेसने उमेदवारी दिली नाही, ते बंडाच्या तयारीत आहे ते.
नाही काँ बंडाय तरीत आम्ही बा त्याच्या पाठीशी,
बर, मग आता विशाल पाटील जे बंड पुकारते त्यासोबत तुम्ही राहणार, विशाल पाटलांसोबत राहणार.
ते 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 सोबत
पण विशाल पाटील पराभव करतील वाटतंय का यांचा?
होय करणार की.
जुळल वाटतंय?
होय, तेच ती येणारच निवडून.
बर,
शिकाय.
निवडून येईल.
नेलकरंजीच की.
नेलकरंजीच का? काय निवडणूक लागल्या सांगलीकडे, सगळ्यांचं लक्ष लागलंय, काय होतंय सांगलीत, काय होईल वाटतंय सांगलीत?
सांग सांगलीत कोण काका येणार की,
काका येणार, हॅट्रिक करणार काका?
एक हॅट्रिक करणार.
बर, ठीक आहे. महाविकास आघाडीचं आव्हान नाही वाटत?
महाविकास महाविकास आव्हान हो. काकानं बऱ्यापैकी कामं केले ती की दुष्काळी पट्ट्यात खानापूर, आटपाडी, जत, कवठे महांकाळ पाणी योजना मार्गी लावल्या बऱ्यापैकी.
काम केलं. बर,
वर मोदी साहेबांचं नेतृत्व आहे देशासाठी, त्यामुळं
या सगळ्या बळावरती काका येतील. तर ते म्हणतात काका कवाय आमच्या भागात येत नाहीत, काय नाही.
काका येतील जरा. काका काका नेल का काका नेलकरंजी पाच वर्षात एक पन्नास वेळा आले असतील
बर,
नेलकरंजीला.
एवढ्या वेळेला आले,
अय, काकाने नेलकरंजीला भरपूर निधी दिला आहे फंडातनं त्यांच्या. डांबरी रस्ता दिला आहे, आज समाज मंदिर दिलं आहे.
त्यामुळे काका पुन्हा एकदा निवडून येतील वाटत.
आमच्या नेल नेलकरंजी तर काकाला एक नंबरचं मतदान होणार.
बर, लीड आहे नेलकरंजी.
नेलकरंजीत नेलकरंजीत काकाने भरपूर निधी दिला आहे. मला वीस पंचवीस लाख रुपये त्यांच्या फंडात दिले आहेत नेलकरंजीसाठी. आणि नेलकरंजीशी जादा संपर्क आहे त्यांचा.
बर, काय लोकसभेची निवडणूक लागल्या माहित आहे का?
हा लागले की.
आता काय तरुण म्हणून काय वाटतंय सांगलीत काय होईल वाटतंय यावेळेला?
विशाल पाटील.
विशाल पाटील येतील? आपण काँग्रेस पक्षाने उमेदवारी नाही दिली त्यांना, आता ती बंडाच्या तयारीत आहेत.
अपक्ष भरणार आहेत की फॉर्म.
मग अपक्ष जरी राहिले तरी येतील निवडून.
शंभर टक्के.
बर, काय एवढा का विश्वास वाटतोय?
कार्यकर्ता तेवढाच एक चांगला आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे चांगला माणूस आहे
उमेदवारीला उमेदवारीला चांगला माणूस आहे.
त्यामुळे ते येतील वाटते.
शंभर टक्के.
नमस्कार, कुठलं हेच गाव का तुमचं?
नमस्कार. हो हो हेच.
बर, काय आता लोकसभेची निवडणूक लागले तर आता काय सांगलीत एकंदरीत काय होईल वाटतंय यावेळेला?
बर. अरे जनतेचा कौल आहे, आपल्या हातात काय तेव्हा काय होईल ते.
अहो मतदार आहे आपण, मतदार राजा आहे. सांगलीत तर भाजपकडनं संजय काका आहेत, महाविकास आघाडीकडनं चंद्रहार पाटील आहेत आणि विशालदादा ह्याच्यात नाहीत आपला अपक्ष किंवा विशालदादाच.
हे आमच्या भागात विशालदादाच. हो.
पण आता पक्षाने उमेदवारी दिली नाही त्यांना, ती बंडाच्या तयारीत आहेत.
तर तरी आता आम्ही वसंतदादाची माणसं आहे, आम्हाला ते पक्षाचं काही तसं घेणं देणं राहिलं नाही आता.
बर, जे वसंतदादाच्या घराकडे बघून तुम्ही मतदान करणार,
शंभर टक्के.
यामुळे ह्यावेळेला अपक्ष जरी असले विशाल पाटील तरी जुळेल.
हो हो.
बर, काय सांगाल तुम्ही?
नाही, बरोबर आहे. जे अपक्ष जर असले तर शंभर टक्के त्यांना मतदान होणारच आहे.
विशाल पाटलांना मतदान होणार?
विशाल पाटलाला होणार होणारच आहे.
बर,
कारण काय माहिती आहे का, आमचा हा जे ग तालुका म्हणजे आहे, आमचं गाव आहे, कारण हे मूळ काँग्रेसचंच गाव आहे.
हां हां बर, काँग्रेसचंच गाव.
मूळ हे काँग्रेसचंच गाव आहे. लक्षात आलं का? ते पक्षानं अन्याय केला जरी असला तर तो अन्याय तो प्रतीक पाटील अन्याय आपला विशालदादा सहन करणार आहे अन्याय, पण पुढचं पाऊल काय तर उचलत नाही नंतर.
मग पक्षाने अन्याय केलाय असं वाटतंय का त्यांच्यावर? विशाल पाटील. अच्छा अच्छा, आपलं हीच गाव का?
हां.
गाव हेच.
काय वाटतंय तरुण म्हणून एक सांगलीत काय होईल यंदा?
अपक्ष विशाल पाटील येणार की अपक्ष उभा राहिले तर
विशाल पाटील येतील? बर, म्हणजे कसं काय हो?
शंभर टक्के, कारण लोकांना बदल पाहिजे ना.
बदल पाहिजे, पण आता हे महाविकास आघाडीचे एक उमेदवार आहेत चंद्रहार पाटील.
हां, ते नौके आहेत, त्यांना अजून राजकारणाचा एवढा अनुभव नाही. एक वेळ फक्त जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांना काय लोकसभेचं कळणार आहे.
बर,
त्यांनी तुम्ही त्यावेळी मिरजत त्यांचं झालेलं भाषण बघितलं असेल, त्यांनी पूर्ण लिहून आणलेलं वाचत होते, ते काय सांग स्वतःचं काय सांगत नव्हते, लिहून आणलेले वाचत होते.
मग
त्यामुळे विशाल पाटीलच पाहिजे.
त्यामुळं विशाल पाटलांना पण पक्षाने उमेदवारी दिली नाही, मग बंड केलं तरी ते येतील निवडून.
अपक्ष करणार, बंड बंड केलं तरी येणार, शंभर टक्के येणार.
बर, आक्रमक झाले तो काँग्रेसचे कार्यकर्ते खूप. आज काँग्रेसचे जे भवन आहे,
कारण पहिल्यापासून हा जिल्हा काँग्रेसचाच आहे ना, त्याच्यामुळं काँग्रेसवर अन्याय केल्यासारखाच आहे ना. कारण एका माणसापुढं सगळं काँग्रेसनं लोटांगण घेतल्यासारखं आहे उद्धव ठाकरे पुढं.
बर, म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतंय?
हां, काँग्रेसलाच मिळायला पाहिजे होती. अजून बी चालले तरी बी आम्ही अजूनसुद्धा अपेक्षा ठेवतोय की काँग्रेसचं मिळेल असं.
बर, नाही मिळालं तर अपक्ष लढवावं, लढायला पाहिजे त्यांनी का नाही लढायला पाहिजे?
तरी अपक्ष विशाल पाटील हो लढाय पाहिजे. नाही नाही लढाय पाहिजे विशाल पाटील हो.
लढायला पाहिजे. ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव काका?
नेलकरंजी.
हीच गाव का?
हां,
बघ काय लोकसभेला तुमच्या लय लक्ष आहे लोकांचं सांगली लोकसभेकडं, काय होईल वाटतं यंदा?
कसं आहे, ही ही पार्टी ती पार्टी येऊन दमले द्या, त्यामुळं आता मतदान व- वंचितला.
बर, म्हणजे वंचित बहुजन आघाडीला मतदान.
हं. हां, वंचित ब- तिकडं.
मागच्या वेळेला तीन लाख मतं घेतलेली वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी, आणि ह्यावेळेला आता विशाल पाटलांचं पण चाललंय वंचित आघाडीबरोबर बोलणं,
हं, मग वंचित आघाडीच दुस कोणी बी उमेदवार असो वंचितला, दुसरं कोणाला नाही.
कुणी बी उमेदवार असू द्या, आणि विशाल पाटील असतील तर त्यांना वंचित मधनं असतील तर, नाहीतर दुसरं कुणी असलं तर का वंचित बहुजन आघाडीच का?
हं, मग तेच नाही कोण का ना वंचितला. आता ह्या दोन्ही पार्ट्या येऊन गेले ते, आता मात्र त्यांची सत्ता आहे, आता काहीतरी बदल पाहिजे की नाही?
बर, बदल पाहिजे आता. बर, त्यामुळे यावेळेला वंचित.
हम्म.
काय सांगाल?
वंचित वंचित ह्या वेळेला
वंचितच.
बोला की साहेब.
वंचित.
काय काय होईल यंदा?
भाजप सोडून कोणालाही मतदान करा, खरं भाजपला आम्ही करणार नाही.
बर,
मग कोण विशाल पाटील असू द्या किंवा वंचित करणार अजून अजून कोणी असू द्या, भाजप सोडून आम्ही मतदान काँग्रेसला करो, वंचितला करो, का भाजपला मतदान करणार नाही.
भाजप सोडून कोणीही चालतंय.
हां, भाजप फक्त नको.
बर बाबा,
कशाला जाळायला दहा रुपये रेट कांद्याला, कांदा शेतकरी बोंबलाय लागले की. आणि कशाला ते भाजपचा आणि संजय काकाचं गुणगान गायचं?
बाजार भाव भेटेना झालाय.
काय करायचं आहे रोजगार? आम्ही क- इथं काम नाही ते माणसाला, बेरोजगार मरायला लागले तेव्हा का ते तरुण तिथं बसले ते, एकाला हाताला काम नाही. काय करणार आहे भाजप? भाजप सोडून कोणालाही मतदान करा, काँग्रेस असू द्या, वंचित असू द्या.
भाजपवर राग आहे तुमचा? भाजप सोडून
राग आहे शंभर टक्के आहे आणि असणारच आहे.
काय वाटतंय सांगलीत काय होईल? संजय पाटील, विशाल पाटील की चंद्रहार पाटील?
नाही नाही ते आपल्याला
चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील आहे.
चंद्रहार पाटील होतील यावेळेला.
होय, संजय काकांना तर मतदान द्यायचंच नाही आम्हाला, कारण की काय कामं पण केली नाही ते.
बर बर
आणि निव्वळ म्हणजे इकडं कधी आमच्याकडं आलंच नाही ते.
हां,
आटपाडी तालुका त्यांना माहितीच नाही.
एक दोन जण म्हणत होते लय इथं पण संपर्क आहे किंवा काय नाही, काय संपर्क, त्यामुळे इथं काय काम गाव हेच का
नाही नाही, एवढा संपर्क नाही. त्यांच्या कार्यकर्त्यासोबत असेल.
नेलकरंजी नेलकरंजी
नेलकरंजीच का? काय निवडणूक आल्या जवळ आता, सांगलीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, काय होईल सांगलीत यावेळेला?
बोला. हे बघा कसं आहे, आम्ही आहे शेतकरी, आम्ही असतो जादा करून मळ्यातच, तरी बी बातमी कशाच ऐकताय हो?
बर, बातम्या बितम्या
परत ती कावा येते ती बी निवडून आल्यानंतर यायचं नावच नाही.
बर,
कोण जर आला तर प्रत्येक पाटील साहेब येऊ द्या, नाही तर दुसरं कोण येऊ द्या, पण येतच नाही ते. त्यामुळे काय त्यांचा आम्ही सभा सांगा
मग आताच्या खासदारांनी पण संपर्क ठेवला नाही काय?
कशा सं संपर्क कशाला येते ते हो तेव्हा तेवढं कावा तर आपलं कोणाचं तर बोकडं फेकडं असलं तेवढं येते ना खायला, आणि झालं झालं संपलं बघा. यांचं एवढंच काम आहे. दुसरी गोरगरिबाचं बघणं करणं काय गावाचा विकास काही नाही बघा.
म्हणजे विकास कामांवर नाही काय? काय यंदा काय तेच होतील का बदल होईल?
खरोखरच आहे. नाही, बदल होणार शंभर टक्के बदल झालाच पाहिजे.
बदल होईल.
बदल व्हायला पाहिजे, झाला पाहिजे.
पण आता बदल व्हायला दोन उमेदवार आहेत, चंद्रहार पाटील, विशाल पाटील, दोघं आहेत त्यांच्या विरोध.
नाही, विशाल विशाल पाटील जरा तर मी येतो जातो तेवढा तरी जरा बरं आहे आपलं.
बर,
पण चंद्रा पाटील साहेब काय काय सांगताय जरा आहे बरं.
त्यामुळे विशाल पाटलांचं हाय. नमस्कार, काय काय वातावरण सांगलीत काय होईल?
नमस्कार. सांगलीत आता काय जनतेच्या ह्याच्यावर राहणार आहे बऱ्यापैकी. जनता काय म्हणाल ते, जनता काय म्हणाल त्याच्यावर राहणार आता जनतेचं.
अहो, आपण पण जनताच आहे. आता संजय पाटील आहेत, विशाल पाटील आहेत, चंद्रहार पाटील हे तिघ येऊ शकतायत मैदानात, तर काय कुणाचं वातावरण जरा वाटतंय?
तसं बी जे पीचं आहेच वातावरण.
बीजेपीचं आहे, म्हणजे संजय काका तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील वाटते.
हम्म. काय जनतेच्या ह्याच्यावर राहणार आहे ते. काका
काम कसं आहे काकांचं?
काका तालुक्यात काम तसं कमीच आहे.
कमीच आहे, तरी पण वातावरण वाटतंय तुम्हाला?
वातावरण आता काही सांगता येत नाही. तालुक्यात कमी आहे,
आटपाडी तालुक्यात कमी आहे, म्हणजे संपर्क कमी आहे त्यांचा.
कमी आहे, कमी आहे.
कुठलं गाव तुमचं?
हे नेलकरंजी.
नेलकर. काय नाव?
संभाजी शिवाय सोनटक्के.
बर, काय सांगलीत काय होईल वाटते या वेळेला?
काँग्रेस.
आपण काँग्रेसचा उमेदवारच नाही तर विशाल पाटील उमेदवारीच दिली नाही.
विशाल पाटील अपक्ष आहे की, अपक्ष.
मग विशाल पाटील अपक्ष राहिले तर येतील का निवडून?
होय होय, येतील.
आ, कुठनं ताकद मिळणार अपक्ष राहिल्यावर?
ईश्वर कदम आहे.
करतील का मदत विश्वजित कदम साहेब?
जगत जगताप साहेब आहे, घोरपडे आहे.
अहो जगताप साहेब भाजपचे आहेत की.
करतेच काम ते ना.
अच्छा अच्छा, म्हणजे आतून मदत करतील वाटते.
हा हा हा.
घोरपडे हे साहेब हे ती सगळी मदत करतील.
होय, घोरपडे. होय, चांगला आहे विशाल पाटलाचा.
वातावरण आहे चांगलं का?
वातावरण चांगलं आहे.
असं का वाटतंय वातावरण चांगलं?
आहे, चांगला आहे, नवीन चेहरा आहे, चांगला आहे.
बर.
वसंतदादा नव्हतं आहे. जुने कार्यकर्ते ते, ज्या त्या गावात जायला त्यांचं कार्यकर्ते वीस पंचवीस असं.
अच्छा अच्छा, म्हणजे वसंतदादांना मानणारा गट आहे सगळीकडे, त्या जीवावरती येतील ते निवडून.
होय, गट आहे, हा आहे. होय, हा येते. काम चांगलं आहे, स्वच्छ प्रतिमा आहे.
बर.
चांगलं आहे.